बाजार समितीच्या नूतन सभापतीपदी दिलीपराव माने तर उपसभापतीपदी सुनील कळके यांची बिनविरोध निवड. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नूतन सभापती निवड रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. नूतन सभापतीपदासाठी केवळ दिलीपराव माने यांचा एकच अर्ज आल्याने त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा गायकवाड यांनी केली. नूतन उपसभापती पदासाठी मुस्तीचे सुनील कळके यांचे एकमेव अर्ज आल्याने त्यांचीही बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते नूतन सभापती दिलीपराव माने यांचा तर आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन उपसभापती सुनील कळके यांचा मानाचा फेटा, प्रेमाची शाल पांघरून सत्कार करण्यात आला. निवड प्रक्रिया पूर्ण होताच दिलीपराव माने आणि सुनील कळके समर्थकांनी मुक्तपणे गुलालाची उधळण करून फटाक्याची आतिषबाजी केली.